नमस्कार मंडळी, साबुदाण्याची खिचडी अशी तर बनायलाच हवी की अगदी पाहता क्षणी आपल्याला उपवास आहे हे देखील आपण विसरून जायला पाहिजे. तर अशी अगदी सुट्टी दाणेदार, अजिबात चिकट न होणारी, दिसायलाही सुंदर आणि खायला तर अप्रतिम अशी खिचडी अजिबात चिकट न होता मोकळी फडफडीत कशी बनवायची, तर याच्या काही टिप्स आहेत, काही ट्रिक्स आहेत आणि खास करून टेस्ट अधिक वाढवण्यासाठी काय करावं लागेल तर आज आपण पाहूया. किचन स्वाद तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथे काही लागणारं साहित्य आपण घेतलं आहे पहा. यानंतर एका कढईमध्ये साजूक तूप घ्या, साधारण एक ते दीड टेबलस्पून, आणि यामध्ये आपल्याला शेंगदाणे अगोदर तळून घ्यायचे आहेत अर्धी वाटी. तर शेंगदाणे चांगले कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे या प्रकारे यामध्ये तळून घ्यायचे आहेत. आणि एकदा शेंगदाणे तळून घेतले की या तळून घेतलेल्या शेंगदाण्यामध्ये आपल्याला थोडंसं एक काश्मीरी लाल तिखट पा यामध्ये मी टाकले आणि चिमूटभर वाटल्यास मीठ देखील टाकू शकता आणि थोडंसं असं मिक्स करून आपण हे बाजूला ठेवून देऊया. आता त्याच कढईमध्ये उरलेल्या तुपात जिरे, यानंतर कच्च्या बटाट्याचे आपण उभे या प्रकारे अगदी पातळ स्लाइस केले पहा, तर हे स्लाइस या प्रकारे यामध्ये टाकून द्या आणि हे देखील लाईट ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला यामध्ये या प्रकारे तळून घ्यायचे. तर थोडीशी वाफ देखील द्या की जेणेकरून ते चांगले शिजले देखील जातील. तर पहा या प्रकारे असा एक लाईट ब्राउनिश रंग आला आहे, म्हणजेच ते आता शिजलेत देखील. आणि या बटाट्यांना एक विशेष चव येते पहा. त्यानंतर हे देखील स्लाइस आपण तळलेले बाजूला काढून घेऊया. आता तीन ते चार उभ्या कापलेल्या हिरव्या मिरच्या, मिरच्या थोड्याशा अगदी तळल्यासारख्या झाल्या की यामध्ये उकडलेला बटाटा पा एक होता तर याच्या देखील मोठाल्या या प्रकारे फोडी टाकल्या जातात. ऑलरेडी आपल्याकडं आपण परतून घेतलेला कच्चा बटाटा होता त्यामुळे उकडलेला पाहिजेच असं काही नाही आहे. यानंतर रात्रभर भिजवलेला असा हा मोकळा साबुदाणा आपण यामध्ये टाकला आहे आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट तुमच्या आवडीनुसार प्रमाण करा. तर बा बऱ्याचदा होतं काय की साबुदाणा एकतर कमी वेळ जर भिजायला दिला किंवा पाणी जर जास्त झालं, यामध्ये थोडंसं मीठ आणि चवीपुरती थोडीशी साखर देखील आपण टाकले आणि पाणी जरी जास्त झालं तरी साबुदाणा चिकट होतो. आणि बऱ्याचदा साबुदाणा परतताना एक चूक देखील घडते की ती आपण झाकून त्याला वाफ दिली जाते, तर साबुदाण्याला वाफ नाही दिली जात. यानंतर यामध्ये चालत असेल आणि आवडत असेल तर कोथिंबीर टाका आणि आत्ताच आपण तेलामध्ये परतून घेतलेले बटाट्याचे काप आणि हे शेंगदाणे वरून आता टाकायला हरकत नाही आहे. तर पहा याचं जे टेक्स्चरिंग बनलं आहे, जे मल्टी कलर टेक्स्चर जे बनलं आहे, तर आता एक तीन ते चार मिनिट या प्रकारे अशी परतत राहा आणि दिसायला आणि खायलाही अप्रतिम खिचडी तयार आहे.